हा हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंचा वारसा आणि धर्मवीर आनंद दिघे साहेब यांचे जाज्वल्य विचार घेऊन त्यांची वाटचाल पुढे चालू आहे. आणि त्यामुळेच आमचा दसरा मेळावा हा शिवसेनेच्या मावळ्यांचा असेल, तर उबाठाचा मेळावा हा काँग्रेसी कावळ्यांचा असेल. दसरा मेळाव्यामध्ये प्रखर विचार मांडले जात होते, पण अलीकडे उबाठा हे महाराष्ट्राच्या हास्य जत्रेमधले पीजे मारतात आणि त्यांनी दसरा मेळाव्याचा हसरा मेळावा करून टाकला. उबाठाचे प्रवक्ते संजय राऊत हे रोज लोकांवरती शिव्या देऊन घसरण्याचं काम करतात. त्यामुळे उबाठानी घसरा मेळावा साजरा करावा, शिवसेनेचा स्वाभिमानी दसरा मेळावा हा एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली पार पडत आहे. आपले काही प्रश्न असतील तर.
संजय राऊत असं म्हणतायत की बाबा, दोन भाऊ एकत्र आलेले आहेत, येत आहेत, त्यामुळे या मेळाव्यात देखील विचारांची देवाणघेवाण, आदान प्रदान होईल. याचा अर्थ त्यांना असं सुचवत आहे की राज ठाकरे हे दसरा मेळाव्याच्या व्यासपीठावर येतील. संजय राऊतांना असं सुचवत आहे. काय उत्तर असेल?
हे बघा, आम्ही याच्या आधी पण अनेक वेळेला सांगितलं की भाऊ एकत्र येत असतील तर कुटुंब एकत्र येणं ह्याच्यामध्ये आनंदच आहे. मग संजय राऊतांनी यावर पण उत्तर द्यावं की काल एका पत्रकारांनी त्यांच्या पत्रकार परिषदेत प्रश्न विचारला की मनसेचे नेते म्हणतायत की मुंबईचा महापौर मनसेचाच होईल. त्याच्यावरती संजय राऊतांची बोलती बंद झाली, ते काहीच बोललेले नाहीयेत. त्यामुळे मन त्यांची जुळाली किंवा नाही जुळाली याचं उत्तर तेच चांगल्या पद्धतीनं देऊ शकतील. भाऊ एकत्र येत आहेत याच्यावर संजय राऊत बोलतायत, पण भाऊ वेगळे का झाले होते याच्यावर पण राऊतांनी बोलावं, किंवा राजसाहेबांच्या कार्यकर्त्यांनी राऊतांची गाडी तेव्हा का फोडली होती त्याचंही स्पष्टीकरण संजय राऊतांनी द्यावं, म्हणजे महाराष्ट्राला सत्य कळेल.
ते संजय राऊत असं म्हणता आहेत की इथला दसरा मेळावा जो आहे तो उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वात होईल, मात्र एकनाथ शिंदे गटाने गुजरातमध्ये जाऊन त्यांचा दसरा मेळावा घ्यावा अशा पद्धतीची टीका केली.
मग संजय राऊत आणि उद्धव ठाकरेंनी तर त्यांचा दसरा मेळावा हा दिल्लीला जाऊन केला पाहिजे, कारण त्यांच्या पक्षाचं जे हायकमांड आहे ना ते दिल्लीला असतं. सोनिया गांधींच्या समोर, राहुल गांधींच्या समोर मुजरे करून यांनी शिवसेनेचा धनुष्यबाण हा गहाण टाकला होता काँग्रेसकडं. तो सोडवण्याचं काम हे माननीय एकनाथजी शिंदे साहेबांनी केलं आणि खरी शिवसेना वाचवली. त्यामुळे उबाठा आणि संजय राऊत यांनी विमानात बसून दिल्लीला जावं, कारण आता एका विमानात बसतील एवढेच लोक त्यांच्याकडे उरलेले आहेत, त्यांची शिल्लक सेना झालेली आहे, तर त्यांनी सोनिया गांधींच्या अंगणामध्ये जाऊन आपला दसरा मेळावा साजरा करावा.
शिंदे सेनेच्या दसरा मेळाव्याला अमित शहा किंवा त्यांचा जो मुलगा आहे प्रवक्ते म्हणून बोलवावे असं संजय राऊत म्हणतात.
तर मग आता उबाठाचे प्रवक्ते म्हणून तो कोण इक्बाल मुसा का कोण बॉम्बस्फोटाचा आरोपी, मुंबई बॉम्बस्फोटाचा आरोपी, त्यांनी त्यांच्या प्रचारात बोलवला होता, तो इक्बाल मुसा यांचा प्रवक्ता आहे का? म्हणजे हे लोक पाकिस्तानचे झेंडे नाचवतायत, उद्या उबाठाचा प्रवक्ता म्हणून हे दाऊदला सुद्धा बोलवतील पाकिस्तानमधून.
खरं तर आता तरी एकत्र व्हा, भाजप आणि मोदींना हरवा, फडणवीसांना घालवा असं कोल्हापूरमध्ये ओवेसींनी मुस्लिमांना आवाहन केलेलं आहे.
याच्यामधून त्यांचा द्वेष दिसून येतो. ओवेसी हे त्यांच्या भडकाऊ विधानांच्या बद्दल प्रसिद्ध आहेत आणि त्याच्यामुळं जाती धर्मांच्या मध्ये द्वेष निर्माण करून देश तोडण्याची राजनीती करणाऱ्या ओवेसींना किती गांभीर्याने घ्यायचं हे मुस्लिम बांधवांना सुद्धा खूप चांगलं माहिती आहे. कारण फक्त धर्माच्या आधारावरती मनं पेटवायची आणि त्याच्यावरती आपल्या राजकारणाची पोळी भाजून घ्यायची, याच्याशिवाय त्यांना दुसरं काहीच येत नाही.
अतिवृष्टीग्रस्तांना मदतीसाठी हिंदू मंदिरं पुढे आहेत, मग दर्गा आणि मशीद मागे का असं भाजप म्हणते.
हे बघा, अतिवृष्टी किंवा पीडिताला, शेतकऱ्याला कुठलीच जात नसते आणि कुठलाच धर्म नसतो. आणि मग अशा वेळेला जर हिंदू मंदिरं पुढे येत असतील मदतीसाठी तर त्यांचं स्वागत आहे. मग अशा वेळेला आवाहन आहे आमचं की दर्गे असतील, चर्च असतील किंवा इतर कुठल्या धार्मिक संस्था असतील, त्यांनीही पुढे यावं आणि अतिवृष्टीग्रस्तांच्यासाठी उभं राहावं मदतीसाठी.
काही ज्या ठिकाणी पूर परिस्थिती आहे त्या ठिकाणी कर्जाचे हप्ते असतील, ह्या सध्या आता बँकिंगकडून नोटीस येतात, कर्जाचं टेन्शन आहे, महिला वर्ग आहे जे बचत गटाच्या माध्यमातून काढले, कशा पद्धतीने सरकारला?
हे बघा, मी स्वतः मागच्या 5-6 दिवसापासून स्वतः पूरबाधित क्षेत्रामध्ये फिरत आहे. लोकांची अत्यंत वाईट अवस्था आहे. महिला तर अक्षरशः माझ्या गळ्यात पडून ओक्साबोक्सी रडत आहेत. त्या रडतायत म्हणजे अक्षरशः काही लोकांच्या घरातले घट पण वाहून गेलेत. ताई, आमचं मीठ सुद्धा शिल्लक नाही राहिलं, अशा पद्धतीनं महिला टाहो फोडतायत. शेतकऱ्यांचं कंबरडं मोडलेलं आहे. त्यामुळे जर पुरानं, अतिवृष्टीनं बाधित झालेल्या शेतकऱ्यांना जर बँकेच्या नोटिसा येत असतील तर त्या ताबडतोब बंद झाल्या पाहिजेत. आणि आम्ही माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब हे शेतकऱ्यांचे कैवारी आहेत, ते स्वतः शेतकरी पुत्र आहेत, आम्ही त्यांना विनंती करू आणि या पद्धतीची सुलतानी कर्ज वसुली ही बँकांनी ताबडतोब थांबवावी, अशा पद्धतीची भूमिका शिवसेना माननीय एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली घेईल.
26/11चा जो हल्ला झाला त्यानंतर अमेरिकेच्या दबावामुळे पाकिस्तानच्या विरोधात कारवाई झाली नाही असं माजी गृहमंत्री पी चिदंबरम यांनी एक गौप्यस्फोट केलाय. परराष्ट्र मंत्रालयात त्यांनी सगळा ठपका ठेवला.
खरं तर याबाबत मग आता उबाठाने उत्तर दिलं पाहिजे की जर अमेरिकेच्या दबावात येऊन जे लोक पाकिस्तानच्या विरोधामध्ये कारवाई करत नाहीत, अशा लोकांच्या सोबत तुम्ही युती करून मांडीला मांडी लावून बसणार आहात का? की ज्यावेळेस 26/11चा हल्ला झालेला होता तेव्हा कुणाच्या गृहमंत्र्यांनी 3-3 वेळेला कपडे बदललेले होते. हे लोक देशप्रेमाबद्दल, देशाच्या एक